ओम श्री सद्गुरवे नमः. आज आपण karnatak तील थोर संत व कवी श्री purandardas यांच्याबद्दल माहिती ऐकणार आहोत. purandardas यांचे जन्मनाम श्रीनिवास नायक. ते इसवी सन चौदाशे सत्तर साली जन्मले. ते कन्नड संत व karnatak संगीतातील संगीतकार, रचनाकार होते. त्यांचा जन्म हम्पीजवळील पुरंदरगड येथे झाला असेही म्हटले जाते. purandardas हे श्रीमंत व्यापारी वरदप्पा नायक आणि त्यांची पत्नी रुक्मिणी यांचा एकुलता एक मुलगा होता. तिरुमला येथे व्यंकटेश्वर मंदिराच्या संरक्षक देवतेच्या नावावरून त्यांचे नाव श्रीनिवास नायक असे ठेवण्यात आले. शिक्षणातून त्यांनी कन्नड, संस्कृत आणि पवित्र संगीतात प्रावीण्य मिळवले. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचा विवाह सरस्वतीबाईंशी झाला. सरस्वतीबाईंचे वर्णन परंपरेने एक धार्मिक तरुणी म्हणून केले जाते. त्यांना वरदप्पा, गुरुराय, अभिनवप्पा व मध्वपती असे चार पुत्र झाले. श्रीनिवास यांनी व्यवसायात अमाप पैसा मिळवला होता, तरी ते वृत्तीने कृपण होते. तथापि त्यांची पत्नी सरस्वतीबाई ही तिच्या दानशीलतेमुळे नवऱ्याच्या रोषास पात्र होत असे. परंतु अशी एक घटना घडली की पुरंदरदासाचे जीवन हे पूर्णतः पालटून गेले. भगवान श्री विठ्ठलाच्या कृपेने सुरुवातीला जे कंजूष माणसासारखे वागले त्यांचे रूपांतर नंतर एका महान भक्तात कसे झाले हे दर्शविते. भगवान नारायणाने ठरवले की श्रीनिवास नायकाने पैशावरील प्रेम सोडून देण्याची आणि संतांमध्ये आपली योग्य भूमिका घेण्याची वेळ आली आहे. म्हणून त्याने एका गरीब माणसाचे रूप धारण केले आणि आपल्या मुलाच्या मौंज समारंभाकरता पैशांची मदत मागण्याकरिता श्रीनिवास नायक यांच्याशी संपर्क साधला. श्रीनिवास नायकाने आपल्या रूढीबद्ध शैलीत त्या वेशातील ब्राह्मणाला हुसकावून लावले व थेट आपल्या पत्नीकडे गेले आणि नाटकाची पुनरावृत्ती केली. नायकाची पत्नी सरस्वती ही दयाळू मनाची तर होतीच, तिने स्वतःच्या मार्गाने आपल्या पतीच्या कंजूषपणाची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला. तिने या ब्राह्मणाला हिऱ्याने जडवलेली नाकाची नथ दिली आणि ब्राह्मण पुन्हा श्रीनिवास नायकाकडे गेला आणि त्याला हिऱ्याने जडलेल्या त्या नथीच्या बदल्यात काही पैसे देण्यास सांगितले. अलंकाराच्या पूर्ववृत्तांताबद्दल विचारले असता ब्राह्मणाने त्याला सांगितले की हे एका परोपकारी व्यक्तीकडून त्याला तो दागिना मिळाला आहे. ब्राह्मणाला दुसऱ्या दिवशी परत येण्यास सांगून श्रीनिवास नायकाने सुरक्षितपणे तो दागिना एका पेटीत बंद करून घरी नेला. जेव्हा त्याने आपल्या पत्नीला दागिन्याशिवाय पाहिले तेव्हा त्याने तिला याबद्दल विचारले. सरस्वतीला आपल्या पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटले. घटनांच्या वळणावर आणि आपल्या पतीच्या स्वभावाला कंटाळून हैराण झालेली सरस्वतीबाई यांनी आपले जीवन संपवण्याचा निर्णय घेतला.
आणि ते विष घेण्याच्या तयारीतच होते. पण पाहतो तो काय आश्चर्य, श्रीनिवासाने कपाटात तपासले असता तो दागिना त्याला तिथे सुरक्षित दिसला. सरस्वतीला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना आणि तिने सर्व घटना श्रीनिवासला सांगितली. श्रीनिवासचा सगळा राग, लोभ त्या क्षणी गळून पडला आणि तो भगवान श्रीकृष्णांना शरण गेला व उर्वरित आयुष्य सत्कर्माने आणि परोपकाराने वागण्याचे त्याने ठरविले. त्यांनी पुढे त्यांच्या सर्व संपत्तीचा त्याग केला आणि त्यानंतर purandardas म्हणून संबोधले जाऊ लागले. ते मध्वाचार्यांच्या द्वैत तत्वज्ञानाचे अनुयायी होते. ते karnatak संगीताच्या प्रमुख संस्थापक समर्थकांपैकी एक होते. ते मध्ययुगीन भारतातील सर्वात महत्त्वाचे संगीत अभ्यासक होते. त्यांनी karnatak संगीत शिकवण्याचे मूलभूत धडे स्वरावलीस आणि अलंकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रेणीबद्ध व्यायामाची रचना करून तयार केले आणि या क्षेत्रातील नवशिक्यांनी शिकलेला पहिला स्केल म्हणून माया मालाव गोवला राग सादर केला. या रागाचे आजही अनुसरण केले जाते. त्यांनी नवशिक्या विद्यार्थ्यांसाठी गीते, साधी गाणी रचली. पुरंदरदासांचे karnatak संगीतातील रचना बहुतेक करून कन्नड भाषेत आहेत आणि काही संस्कृत भाषेत आहेत. त्यांनी अंकितनाम पुरंदरा विठ्ठला या नावासह त्यांच्या रचनांवर स्वाक्षरी केली आणि भगवान श्री विष्णूंची त्यांनी निस्वार्थ भक्ती केली. त्यांच्या कार्याचे त्यांच्या काळातील अनेक अभ्यासकांनी व नंतरच्या विद्वानांनी कौतुक केले आहे. श्री संत purandardas यांनी परमेश्वराची स्तुती करण्यासाठी असंख्य गाण्यांची रचना केली. त्यांनी सुमारे चार लाख पंच्याहत्तर हजार अभंग कीर्तने रचली. त्यापैकी सुमारे आठशे जिवंत आहेत. श्री पुरंदरदासांनी विद्यमान सामाजिक पद्धतींमध्ये जसे स्त्री पुरुष समानता, जातीभेद, अस्पृश्यता यांना विरोध केला आणि समाजात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आणि स्थानिक कन्नड भाषेतील भक्तिगीतांच्या माध्यमातून उपदेश केला. त्यांची बहुतेक कीर्तने समाज सुधारणेशी आणि प्रबोधन कार्याशी निगडित आहेत आणि समाजातील दोषांवर लक्ष वेधणारी आहेत. असे थोर समाजसुधारक आणि महान वैष्णव श्री purandardas यांच्या चरणी विनम्र अभिवादन.